श्री स्वामी समर्थ. तुझ्या घरात भरपूर सुख, आनंद, समृद्धी घेऊन आला आहे स्वामींचा हा संदेश. देव म्हणतात, बाळा आता तुला कशाचीही काळजी उरणार नाही बरं का, कारण मी स्वतः तुझ्यासाठी आलोय. या संदेश तुझ्यापर्यंत आला आहे म्हणजे मी सुद्धा तुझ्यापर्यंत आलेलो आहे. आजपासून आणि या क्षणापासून तुझ्या घरात, तुझ्या आयुष्यात सुख, आनंद, समृद्धी भरपूर प्रमाणात मी स्वतः घेऊन आलो आहे. बाळा, तू या संदेशाकडे दुर्लक्ष नाही केलेस, खूप चांगले केलेस बरं का. संदेश तू शेवटपर्यंत पूर्ण ऐक. बाळा, तुझ्यासाठी खूप सारे आशीर्वाद आणले आहेत, कारण तू माझा लाडका भक्त आहेस. तुझी काही माझी सेवा जी करतोस ती मी आनंदाने स्वीकार करतो. आणि कारण आपल्या अंतर्मनातून जशी जमेल तशी माझी सेवा तू करतोस, ती सेवा माझ्यापर्यंत पोहोचते बरं का. आतापर्यंत तू काय झालं, आता जो झाला तो काळ संघर्षाचा, संकटाचा होता, तो काय बघू आता मागे टाकलेला आहेस आणि आमची सेवा ही प्राप्त केलेली आहेस. बाळा, आता कोणतीही चिंता, दुःख तुला उरणार नाही, कारण मी तुमच्यासोबत आहे. आजपासून तुझे घर हे आनंदाने भरणार आहे. बाळा, सर्व इच्छा एक एक करून मी तुझ्या पूर्ण करणार आहे. माझ्या बाळा, तू काळजी करू नकोस रे, कारण जिथे देव येतो तिथे सर्व काळजी मिटते. सहमत असाल तर लगेच लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. देव म्हणतात, बाळा तुझा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे, भरवसा आहे, म्हणून तू हा संदेश इथपर्यंत शांत चित्त मन लावून ऐकत आहेस. हा संदेश शेवटपर्यंत ऐकावं अशी देवाची इच्छा आहे. बाळा, माझ्या प्रिय बाळा, तू मागील काही काळात खूप हैराण झाला होतास. आज तेही आमच्याकडून लपलेले नाही, कारण बाळा तुझी योग्य परिस्थिती होती, ती तुला बघायची होती, म्हणून तू आता आमच्याकडे आला आहेस. तेव्हा तू कोणतीही चिंता करू नकोस. तुझे दुःख आता नष्ट झाले आहे. आता तू चिंता करू नकोस. तुझ्या सर्व संकटांना, सर्व दुःखांना आम्ही पळवून लावणार आहे. बाळा, तुझ्या आमच्यावरचा तुझा विश्वास आहे ना, मग बस तर सर्व काही तू आमच्यावर सोडून दे.
तू तारक मंत्राचे तीर्थ बनवतोस तेही माझ्या साक्षीने, तर ते तारक मंत्राचे जल पूर्ण आत्मविश्वासाने तू घे. प्रत्येक गोष्टी यश प्रगती नक्कीच मिळवून प्राप्त करशील. अरे बाळा, तुझा विश्वासच तुला माझ्यापर्यंत घेऊन आला आहे. आता तू कोणत्याही परिस्थितीला घाबरू नकोस, कारण इथून पुढे प्रत्येक क्षणाला, प्रत्येक आनंदाच्या गोष्टी, संकटाच्या गोष्टीत, प्रत्येक गोष्टीत मी तुझ्यासोबत आहे आणि कायम तुझ्या पाठीशी असेल. सहमत असाल तर देव माझ्या पाठीशी असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा तुझी भाग्य आता संपत आलेली आहेत, आता सुखाचे दरवाजे उघडण्यात येत आहेत. बाळा तू कर्म चांगले करत राहा, निरागस इतका राहा की ठेव की चेहऱ्याला सौंदर्याची गरजच पडणार नाही. तोंड बंद असतं ते कधीच पकडला जात नाही, त्यामुळे तू जेवढे कमी होईल तेवढे कमी बोलण्याचा प्रयत्न कर. एखादी व्यक्ती तुला त्रास देत असेल तर बाळा तुला तीच व्यक्ती हवी असेल तर तू जास्त ताण घेऊ नकोस. आता तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत, कारण तुझ्या पाठीशी माझा आशीर्वाद आहे. बाळा तू तुझ्या मुलांवरती चांगले संस्कार कर, चांगले घडतं. एक वेळ अपमान सहन करून तू कोणाला लाचार बोलू नकोस. बाळा, गुलामगिरीची पहिली पाठराखण असते, त्यामुळे तू गुलामी कुणाची करू नकोस. स्वाभिमानानं जग, आनंदी राहशील. माझ्या प्रिय बाळा, संगतीचा परिणाम वाईट होतो, म्हणून यावर विश्वासच बसत नाही.
आणि
नसतं काय बाळा अवघड याचा अर्थ अशक्य असा होत नाही रे. याचा सर्व अर्थ असा होतो की तुम्हाला कष्ट जास्त करावी लागते, त्यामुळे आयुष्यात अशक्य असे काहीच नाही. बाळा, फक्त तू कर्म चांगले करत राहा, जिद्द सोडू नकोस, चिकाटीने हाती घेतलेलं काम कर, नक्कीच तुझ्या पदरी यश येईल. श्री स्वामी समर्थ. सहमत असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि तो तुम्हाला तो सिद्ध देखील आम्ही मिळवून देणार आहे, ते यशसुद्धा आम्ही मिळवून देणार आहे. बाळा, तुझा कर्म चांगलं ठेव, हिताचे असतील तर तू तुझी पाठ मी कधीच सोडणार नाही. जेवढा वाईट दिवसांचा सामना तू करशील बाळा, त्यापेक्षा दुप्पट आणि चांगले दिवस तुला अनुभवायला मिळतील. सहमत असाल तर आत्ताच व्हिडिओ लाईक करा. त्यामुळे तू आलेल्या संकटांना घाबरून जाऊ नकोस. संकटांशी तू दोन हात कर, नक्कीच त्यावर तू विजय मिळवशील. आणि माझ्या बाळा, दुःखाची झळ आणि वेदनांची कळ त्याच लोकांना जास्त कळते जे प्रामाणिकपणे सरळ साधं आयुष्य जगत असतात. त्यामुळे तू सर्व तुझे स्वभाव बदलू नकोस बाळा, बदलू नकोस बाळा. आपले डोळे उघड की ज्यावेळी त्या डोळ्याला जग जगण्याची शक्ती असेल. सहमत असाल तर स्वामी आई नक्की टाईप करा, नाही तर तो डोळ्याला जग जगण्याची शक्ती आलेली असेल, नाही तर तो अंधपणा काही कामाचा नाही. बाळा, माणूस आपली क्यू करण्यात भारी रमतो. खोटी क्यू करून घेण्याची सवय झाली किती तर व्यसनापेक्षाही ती भयंकर असू शकते. बाळा, मन वळू नये अशी श्रद्धा तुझ्यात हवी, निष्ठा ढळू नये अशी भक्ती तुझ्या हृदयात हवी आणि सामर्थ्य संपू नये अशी शक्ती तुझ्यात हवी आणि कधी विसरू नये अशी नाती हवी. तुझे नि माझे नाते हे निरंतर आणि कायम राहणार आहे. बाळा, तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. तुमचा जर स्वामींवर विश्वास असेल तर स्वामी तुमचा माझा तुमच्यावर विश्वास आहे टाईप करा. मी सांगितलेल्या शब्दांचे अनुकरण तुझ्या जीवनात सत्यता उतरव. एकदा वेळ निघून गेली की सर्व काही बिघडून जाते असे म्हणतात, पण कधी कधी सर्व काही सुरळीत होण्यासाठी सुद्धा काही वेळ जाऊ द्यावा लागतो. बाळा, मनातल्या मनात शंका कुशंका मनातच गोठून राहतात बाळा. त्यामुळे वर्तमानातूनच सुख वेचण्याचा तू प्रयत्न कर. भविष्यकाळ फार दूर आणि कष्टी आहे बाळा. ते फक्त आश्वासन देतं, खात्री नाही. त्यामुळे तू वर्तमानातच आनंदी आणि सुखी राहा. किमान राहण्याचा तरी प्रयत्न कर बाळा. जोपर्यंत आपण बाहेर पडत नाही, विविध रंग आणि नटलेली ही दुनिया बघत नाही, तोपर्यंत हे जग आपल्याला खूप छोटा वाटतं. आणि जेव्हा आपले विचार आपण तितके, जसे आपले विचार तितकेच आपण छोटे राहतात. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा मोठे मोठे बदल आणतात आणि आपल्याला ताणतणाव निर्माण करतात. तुम्ही स्वामींचे संदेश, सकारात्मक विचार रोज ऐकायला हवेत आणि नक्कीच त्यामुळे तुमचे जीवन बदलेल. त्यांचं आचरण देखील आपल्या दैनंदिन जीवनात, आयुष्यात आणायला हवे. नक्कीच तुम्ही आनंदी व्हाल. स्वामींचा आशीर्वाद घेण्यासाठी, स्वामींचे विचार ऐकण्यासाठी, सकारात्मक विचार ऐकण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि सकारात्मकतेने आयुष्य जगण्यासाठी तुम्ही लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉनही दाबा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.